हां सर, नमस्कार. माझं नाव प्राजक्ता मांडवकर. मी ठाण्याला राहते. ॲक्च्युली मी ग्रॅज्युएशननंतर जॉब करत होते. नंतर अ, लग्न पण झालं. नंतर मला एक मुलगी झाली. त्या दरम्यान मला काही कारणास्तव जॉब सोडावा लागला. अ, त्यानंतर मी दोन तीन वर्ष काहीच न करता हाऊसवाईफच होते. पण काहीतरी करायची इच्छा होती, त्यामुळे मी यूट्यूबवर बघून अ, म्हणजे ट्रेडिंग चालू केलं. काही वेळ सक्सेस भेटलाही, पण प्रॉपर गायडन्स नसल्यामुळे पुन्हा तेच लॉस झाला. आणि मग मला यूट्यूबवरच सरांचं एक व्हिडिओ दिसला. त्या लिंकवर मी जाऊन चेक केलं, सरांचे व्हिडिओज बघितले, तर मला स्ट्रॉंगली असं वाटलं की अ, आपण इथून शिकलं पाहिजे. सो मी सरांचा क्लास जॉईन केला आणि आता मी सेवन्टी वन त्या बॅचमध्ये मी शिकत होते आणि माझा फार खूप चांगला अनुभव आहे. आणि मी आशा करते की माझं करिअर पुन्हा मी ट्रेडिंगमध्येच चालू करेल. आता मी जॉब काही करणार नाही आहे. सो thank you sir, धन्यवाद. तुमच्यामुळे मला एक नवीन दिशा दिसलेली आहे करिअर पुन्हा स्टार्ट करायची. So thank you once again.